हमारे चैनल को लाइक करें, शेयर करें और सब्सक्राइब करो और बेल आइकॉन को दबाओ।
गुली लोहारा येथे बसस्थानक अभावी उन्हामध्ये प्रवासी होत आहे हैराण. रावेर तालुक्यातील सातपुड्याच्या पायथ्याशी वसलेल्या लोहारा येथे बसस्थानक नाही, प्रवाशांना उन्हातान्हात उभे राहावे लागते. त्यामुळे प्रवासी हैराण झाले आहेत. मायबाप सरकारने महिलांना पन्नास टक्के एस टी तिकिटामध्ये आरक्षण दिल्याने एस टीतून प्रवास करण्यासाठी महिलांचा आणि शाळांना सुट्टी असल्याने मुलांना इतर प्रवाशांना एस टी स्टॉप नसल्याने रखरखत्या उन्हात एस टीची वाट पाहत उभे राहावे लागते. यातील अनेक प्रवासी शेजारील दुकानांचा आसरा घेतात. बसस्थानक झालीच नसल्याने उन्हाची झळा सहन करत एस टी व इतर वाहनांची वाट पाहत उभे राहावे लागत आहे. चीफ एडिटर आसिफ तडवीसोबत मी अँकर समीना रेहमान तडवी आणि आमचे रिपोर्टर हसन तडवी यांचे खास रिपोर्ट. बघत राहा King star News. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.